या कार्यक्रमाला एडीआरएम साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. त्याचबरोबर रमाकांतजी मडवी असतील, वाघोले असतील, मनीषजी असतील, समोर बसलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व अधिकारी आणि त्याचबरोबर आत्ताच आपण ज्यांना फेलिसिटेट केलं असे सर्व वेगवेगळ्या शाळेमधून आलेली मुलं, बच्चों का भी मैं यहाँ पर बहुत बहुत अभिनंदन करता हूँ कि इतने कम उम्र में जो है अलग अलग आपने कॉम्पिटिशन्स में यहाँ पर भाग लिया. ड्राइंग कंपटीशन हो, ऐसे कंपटीशन हो, अलग अलग चित्र जो है यहाँ पर बनाए गए हैं. आमदार राजू पाटील यांचं या ठिकाणी स्वागत आहे. या कार्यक्रमाला आज या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे वेगवेगळ्या स्टेशनचं जे आहे या ठिकाणी भूमिपूजन करणार. त्यामध्ये आपल्या या मतदारसंघातील Diva रेल्वे स्टेशन असेल, त्याचबरोबर शहाड रेल्वे स्टेशन असेल आणि मुंब्रा रेल्वे स्टेशन असेल. मुंब्र्यामध्ये जे रोज त्र्याण्णव हजार प्रवासी प्रवास करतात, या दिव्यामधून तब्बल दोन लाख एकोणतीस हजार प्रवासी जे आहेत ते रोज ये जा या ठिकाणी करत असतात. आणि त्याचबरोबर हजारोच्या संख्येने शहाड रेल्वे स्टेशनवरून पण लोक जे आहेत ते त्या ठिकाणी प्रवास करत असतात. या मुंब्र्यासाठी जे आहे या पंधरा कोटीचा निधी जो आहे हा केंद्र शासनाकडून जो आहे तो त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि या दिव्यासाठी जो आहे तो पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी जो आहे तो या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मला वाटतं हा एक मोठा कार्यक्रम जो आहे ज्यामध्ये या महाराष्ट्रामधील विविध स्टेशन्स, आपण अगोदर विचार करायचो की या रेल्वे स्टेशन्सवरती सरकते जिने कधी लागतील, या रेल्वे स्टेशन्सवरती लिफ्ट कधी लागतील, या रेल्वे स्टेशन्सवरती चांगले शौचालय कधी मिळतील. पण आपण जर आता पाहिलं या पूर्ण सेंट्रल रेल्वे स्टेशनवरती आणि आपल्या या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या स्टेशनचं जे आहे ते रिडेव्हलपमेंट या ठिकाणी झालेलं आहे. आणि या मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले विषय जे आहेत हे या ठिकाणी मार्गी लागले. अनेक वर्षापासूनचे पाचवी आणि सहावी लाईन जी मला वाटतं गेल्या अनेक वर्ष, आदेश बरोबर ना, गेल्या अनेक वर्ष आपण ऐकत होतो की पाचवी आणि सहावी लाईन होणार होणार होणार, पण ही पाचवी आणि सहावी लाईन काय त्या ठिकाणी होत नव्हती. पण आता पाचवी आणि सहावी लाईन जी आहे ती त्या ठिकाणी झाली. गेले अनेक वर्ष लोक त्याची स्वप्न पाहत होते. Chikhloli railway station, Chikhloli railway स्टेशनचीच पाचवी आणि सहावी लाईन सारखीच परिस्थिती होती. वाघुले साहेब, आमदार साहेब, चिखलोली रेल्वे स्टेशन होणार होणार होणार, तिकडच्या बिल्डर लोकांनी जमिनी घेतल्या, कॉम्प्लेक्सेस बांधले, सोसायटी केल्या आणि त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष, पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून चिखलोली रेल्वे होणार त्या आशेने जे आहेत ते लोकांनी त्या ठिकाणी घरं घेत राहिली. पण चिखलोली स्टेशन काय इतक्या वर्ष झालं नाही.
हे कधी झाले ही सगळी कामं? जेव्हा दोन हजार चौदा मध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली युतीचं सरकार जे आहे, एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि या सगळ्या रेल्वे स्टेशन्सनी जे आहे हे कायापालट करण्यासाठी जे आहे ती सुरुवात त्या ठिकाणी झाली. आणि जे आपल्याला अशक्य वाटत होतं की कधी या दिवा रेल्वे स्टेशन कशा परिस्थितीमध्ये होता की दिवामधून रेल्वेवरतून माणूस उतरला, रेल्वेमधून तो डायरेक्ट त्या ट्रॅकवरती जायचा, दोन्हीकडून ट्रॅकवरती जायचा, अशी परिस्थिती होती दिव्याची. पण आज दिव्यामधून जेव्हा हा मनुष्य डोंबिवलीतला प्रवास करतो, दिवा स्टेशनमध्ये लागतो, तेव्हा दिवा स्टेशन एक भव्य दिव्य स्वरूपामध्ये जो आहे तो दिवा स्टेशन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. या दिवा स्टेशन जो आहे तो अशा परिस्थितीमध्ये होता की तिकडे काहीच सुविधा नव्हती. या ठिकाणी नवीन नवीन गृहसंकुले, वस्ती वगैरे वाढत चालली होती, पण सुविधा आपल्याला मिळत नव्हती त्या ठिकाणी. पण आज दिव्यामध्ये जे आहे तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्टेशन्स, होम प्लॅटफॉर्म्स, सरकते जिने, लिफ्ट वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या लागलेल्या टॉयलेट्स आपण या ठिकाणी केल्या. दिव्यामध्ये आपल्याला जी आहे ती फास्ट ट्रेन, फास्ट लोकल जे आहे थांबवायची होती, ती लोकल देखील या ठिकाणी थांबवायला लागली. आता दिवेकरांचा आमदार साहेब एक प्रश्न राहिलेला आहे की आपण सगळ्यांनी मिळून सोडवायचा तो. आपल्याला जे आहे या ठिकाणी दिव्यापासून एक फास्ट लोकल जी आहे या ठिकाणी सुरू करायची आहे, त्याच्यासाठी वारंवार जो आहे तो पाठपुरावा आपण त्या ठिकाणी करतोय. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये जे आहे ज्या काही याच्यामध्ये त्रुटी आहेत, कारण की आपल्याला पाचवी आणि सहावी लाईन आपल्यापर्यंत झालेली आहे, म्हणजे कल्याणपासून ते कुर्ल्यापर्यंत, पण त्याच्या पुढे जोपर्यंत आपल्याला ते पूर्णपणे सी एस टी पर्यंत या सगळ्या गोष्टी घेऊन जायच्या, तेव्हा जे आहे शटल सर्व्हिसच्या सारखं जे आहे, म्हणजे जशी मेट्रो शटलिंग करते बरोबर एकदम टायमावरती त्या ठिकाणी चालते, प्रत्येक जाऊन येऊन तेवढाच फेऱ्या होतात त्या ठिकाणी. जेव्हा या सगळ्या गोष्टी होतील तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते अजून या ठिकाणी फेऱ्या वाढतील. जशी पाचवी आणि सहावी लाईन झाली तेव्हा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे त्या ठिकाणी नवीन ए सी लोकल जे आहे ते इंट्रोड्यूस आपण त्या ठिकाणी करू शकलो. आपण कल्याणमध्ये कल्याण यार्ड रिमॉडेलिंग करतोय, तो साडेचारशे कोटीपेक्षा जास्त मोठा प्रकल्प आहे की त्याच्यामध्ये सगळ्या लाईन्स आहेत, सेग्रिगेशन त्या ठिकाणी होणार आहे, म्हणजे मेलचं सेग्रिगेशन, लोकलचं सेग्रिगेशन, ह्या लांब पल्ल्यांच्या गाड्या ज्या असतील, फ्रेट असेल, या सगळ्यांचं सेग्रिगेशन. आता काय होतंय की मेल आली की लोकलला थांबायला लागतं, लोकल आली की कधी कधी त्या ठिकाणी मेलला थांबावं लागतं. क्रिस क्रॉस हा जो ही जी पद्धत आहे ही खूप कॉम्प्लेक्स पद्धती आहे रेल्वेची, खूप अनेक वर्षापासून जे आहे ते त्या ठिकाणी चालते. पण जेव्हा हे यार्ड सेग्रिगेशन होईल तेव्हा जसं मी तुम्हाला म्हणालो की शटल प्रमाणे जे आहे त्या रेल्वे त्या ठिकाणी धावायला लागतील आणि जास्तीत जास्त रेल्वेच्या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या ठिकाणी आपण वाढवू शकतो. तसं काम देखील रेल्वेच्या माध्यमाने त्या ठिकाणी चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा देण्याचं काम या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमाने करतोय. आमचं डोंबिवली रेल्वे स्टेशन असेल, कल्याण असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, या सगळ्या रेल्वे स्टेशन्सवरती जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये ॲम्युनिटीज सुविधा देण्याचं काम रेल्वे करते. मला वाटतं फक्त या कल्याण लोकसभेमधील मला वाटतं दहा अकरा स्टेशन्स आहेत आपल्याकडे. या गेल्या दहा वर्षामध्ये मला वाटतं पाच सहा हजार कोटीपेक्षा जास्त कामं जी आहेत ही फक्त रेल्वेमध्ये झालीत आपल्या या मतदारसंघामध्ये. कारण की याच्यामध्ये अगोदर सुरेश प्रभू साहेब, त्याच्यानंतर आता अश्विनी वैष्णवजी, आणि या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या विजननी जे आहे हे पूर्ण रेल्वे स्टेशन जे आहे हे कायापालट जो आहे तो त्या ठिकाणी होतोय.